नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अशाच प्रकारच्या ट्युटोरियलसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आपण आता फोटो पाहूया. मित्रांनो, तुम्हाला 3 स्टेपमध्ये पासवर्ड दिला जाईल. तो पासवर्ड तुम्हाला स्पेस न देता टाकायचा आहे. व्हिडिओला तुम्ही स्किप न करता नीट काळजीपूर्वक पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता. मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईन. First password 0 1 4. Second password 9 2 7. Third password 8 6 5. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.